राम राम बौद्ध आणि कलंकी. त्या संतांच्या परिभाषेत जी कवनं, जी पद, जी अभंग आणि काव्य पद्धती रचलेली आहे त्यामध्ये रामाई, विठाई, किठाई, कृष्णाई, कान्हाई, मच्छाई ही नाव आहेत. म्हणजे देवांना आई म्हणण्याची पद्धती आहे. आणि पांडुरंग परमात्म्याच्या बाबतीत असं आहे, आपणच देव होय गुरु. तो वडिलांची पण भूमिका निभावतो परमात्मा आणि मातृत्वाची भूमिका पण निभावतो. बहुजन कुळगोत्रातला समाज जेव्हा परमार्थाच्या धनापासून वंचित झाला तेव्हा कुळवर्णाने जवळ घेणारी, प्रेमवात्सल्याचा पान्हा पाजणारी आणि पदराआड घेऊन थोपटणारी कुणीतरी आई महाराष्ट्राच्या मातीला अपेक्षित होती. वेद, उपनिषद, श्रुती, स्मृती, ब्रह्मसूत्राचं तत्वज्ञान, क्लिष्ट तत्वज्ञान, अन्वय परिच्छेदाचं तत्वज्ञान, वैयाकरण तत्वज्ञान, न्यायघटित वेदांताचं तत्वज्ञान आणि देशिकार लेणी न असता त्या काळातली ती भाषा सुमुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती, ती संस्कृताची अमोघ अवघड क्लिष्ट न कळणारी नवे व्याकरण आणि जुनं व्याकरण अशी मिश्र असलेली संस्कृत भाषा ही वैदिकांच्या खेरीज, पंडितांच्या खेरीज, विद्वानांच्या खेरीज, शंकराचार्यांच्या खेरीज किंवा अन्य परंपरेतल्या आचार्यांच्या शिवाय अन्यांना ती उमगत नव्हती, समजत नव्हती, पटत नव्हती, रुचत नव्हती, फावत नव्हती, कळत नव्हती, आकळत नव्हती. अशा प्रसंगाला काही पदनिर्माण व्हावेत हा व्याकरणाचा नियम आहे मराठीचा. मराठी तत्वज्ञानात आदरणीय स्वामीजी दोन भाव आहेत, एक भाषा विश्लेषण आणि दुसरं प्रकरण आहे भाषा विज्ञान. भावनेपोटी उभा केलं की 4-5 ओव्यान एकामागे एक प्रमाण देऊन मला वाटेल ते बोलणं याला भावना म्हणतात आणि समीक्षा करून बोलणं याला भाषा विज्ञान म्हणतात. मी बोललेलो भाषा प्रबंधाच्या सूत्रात आणि तत्वज्ञानाच्या व्याकरणाच्या चौकटीत बसतं काय, अपसिद्धांतर होत नाही ना, याला भाषा विज्ञान म्हणायचं. जसं तुम्ही गात होते आणि ती वाजवत होते, सॉफ्ट, अतिशय हळूवार, स्वच्छ शब्द न चुकता तुम्ही म्हणत होता तर ते गाणं विज्ञान झालं. भावविज्ञान वेगळे. भावविज्ञानात काकड आरती हरिपाठ करताना वैष्णव डुलतो तेव्हा ते भावविज्ञान आहे. परंतु मी समीक्षा करतोय भाषेची, भाषा विज्ञानाची. मग तुकाई नामकरण कशासाठी झालं असेल? त्याचं कारण आहे मगवा ते सिद्धबाबा बैरागी बोलून गेले. आणि माझा एक स्वभाव आहे की अतिथी निमंत्रित असल्यावर स्वतंत्र देवाने आपल्याला कीर्तनात जर वेळ दिलाय तर पुन्हा मध्ये लुडबुड आपण सकाळीच 9 वाजल्यापासून का करावी? त्याचे त्याचे प्रमुख लीडर पाहून घेतील, आपण कशाला मध्ये मध्ये बोलायचंय. हे मला उमगल्यामुळं मी बऱ्याच सभेत नवीन लोकांना म्हणतो तुम्ही बोला, मला ऐकू देत, कीर्तनात मी आहेच की स्वतंत्र. बरं, मगवा बोलला असतो तर त्याचं काय मला मिळालं असतं? म्हणजे मला वैयक्तिक पर्सनल समाधान नसतं ना मिळालं.
मला हार मिळाला, शाल मिळाली, बुक्काही मिळाला, परंतु वैचारिक धनाची लयलूट करण्यासाठी माझ्या जीवनात सगळ्यात मोठं विद्यापीठ आहे, त्याचं नाव कीर्तन. लक्षात धरा तुम्ही, त्याच्याशिवाय आनंदच मिळत नाही. मगवा ते निवेदन करणारे कुठेच आता गेले वाटतं, मगवा बोलत असायचे, ते छान बोलायचे, चांगलं बोलायचे. अजून त्यांच्या अभ्यासाचा आयाम वाढला तर संत प्रमाण ते बिनचूक म्हणतील भविष्यात येणाऱ्या काळात. चांगलं म्हणतील, बोलतायत चांगलं, मला बरं वाटलं, समाधान वाटलं. नाही तर काही अमंगळ ओशाळ ओरडणारे बोलणारे सूत्रसंचलन करायला मंडपात जेव्हा उभा असतात तेव्हा मला वाटतं पाण्याचा प्रवाह पाहावा, पाषाण बांधावा आणि देहांत प्रायश्चित आपण करावं. असली अजागळ लोक बोलण्यासाठी उभा राहतात. बरं, त्यांचाही दोष नाही, तो माईक आला की तो माईकच आहे, तो विमोहित करतो आणि त्यात मनुष्य अडकला जातो. तुकाई नामकरण का केला असावं? नामकरणातले प्रभाव तुमच्या समोर सांगतो. वृत्ती हे निवृत्त झाली जन न दिसे तेथे, अशी भूमिका विठ्ठलपंतांच्या उदरी आपे गावाच्या पवित्र मातीत उदयाला आली. म्हणून दादांचं नाव श्रीमन निवृत्तीनाथ. आणि ज्ञानोबाराय म्हणतात श्रीमन निवृत्तीनाथेती ख्यातम दैवतम आश्रयेत. त्यांच्याच आश्रयाने आम्ही आमचं जीवन साफल्याचं करत आहोत, त्यांच्याच कृपेचं पोषण आहे. म्हणून आम्ही काश्मीरी शैवागमनाच्या तत्वज्ञानाचा प्रचार प्रसार वारकरी अंगाने सुलभ सोप्या मराठी भाषेत करू शकलो. कृतज्ञता व्यक्त झाली. निवृत्तीचं निवृत्ती परतत्वज्ञान, ज्ञानातल्या निवृत्त पुरुषाखेरीज अन्यांना कळणं हा प्रकार एवढा सोपा ना. पण कदाचित सोपान नावाचा ब्रिज ओलांडला विदाउट ट्रॅफिक, विदाउट सिग्नल, तर मग मुक्तीचा मार्ग प्रशस्त होतो. आणि मुक्तीचा मार्ग प्रशस्त झाला की जडजडाचा भेद, जीव जीवाचा भेद, पण वेदांतात नाम नामीचा अभेद तयार होतो. तेव्हा नाम हे उदयाला येतं. नाम गाता गाताच देवत्व प्राप्त होतं, नामदेव. आणि पुढे मग आता एकटेपण शिल्लक राहतं. एकदेशी परिच्छिन्न स्वतंत्र अनिर्वचनीय अशी त्याची उपाधी वेदांतांनी प्रतिपादन केली. ते एकटेपण शिल्लक राहतं. आता जगाचा त्याचा संबंध शिल्लक राहत नाही आणि त्या एकटेपणात परमार्थाचा जो आनंद आहे तो अन्यत्र भेटत नाही. वाक्य नीट ऐका. लोकसंग्रहाचा अंत झाल्याविना एकांत मिळत नाही आणि एकांताच्या एकनाथाविना हृदयात श्रीकांत प्रकट होत नाही. यासाठी एकांत महत्वाचा असतो. तो एकनाथ हे प्रकरण उदयाला येतं. त्याच्यानंतरची भूमिका आहे, तू का राम? तुला असं वाटलं का भार्गव राम मी फक्त आहे? तुला असं वाटलं का रेणुका राम मी आहे? तुला असं वाटलं का की जमदग्नी पुत्र मी केवळ राम आहे? तुला असं वाटलं का की दाशरथी नंदन अयोध्याधीश रघुवंश कुलभूषण मी आहे, सीता वल्लभ आहे, भरताग्रज आहे, कोदंडधाणी राम आहे, असं तुला केवळ वाटतं का रामा? असं नाही यार. शेख मोहम्मद असं त्यांच्या कवनात म्हणाले की कदाचित रामाचा काल ओघात सीतू भंग पावेल, परंतु माझ्या तुकारामाचा मात्र तो अभंग राहील. हा अभंग सीतू ज्याने दिला, अशा आईला तुकाई म्हटलं तर काय वावगं होणार आहे, जरा कल्पना करा ना तुम्ही. तुम्ही जरा कंटाळलेले, बोर झालेले, टाळ्या.